वंदे मेट्रोनं 3 ऑगस्ट 2024 रोजी विल्लीवक्कम ते काटपाडी अशी पहिली चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली. ही भारतीय रेल्वेसाठी नव्या अध्यायाची सुरुवात ठरणार आहे. ताज्या घडामोडीनुसार वंदे मेट्रो या देशभरातील रेल्वे प्रवासात एका नवीन युगाच्या सुरुवात होण्याचे संकेत आहेत. 12 डब्याची पहिली वंदे मेट्रो विल्लीवक्कम येथून काटपाडीच्या दिशेने धावली. सुरक्षिततेच्या पैलूंसह प्रवाशांसाठी कमी अंतराचं शहरांतर्गत प्रवास आरामदायी बनवण्यासाठी हे मेट्रो रेक आता सज्ज आहेत. मुंबईतील उपनगरीय सेवांमध्येही या ट्रेनचा समावेश होण्याचा अंदाज आहे. संपूर्णतः वातानुकूलित असणाऱ्या या वंदे मेट्रो मुंबईकरांसाठी कशा फायद्याच्या आहेत हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी रेल्वे सुरक्षा आयुक्त म्हणजे CCRS Janak Kumar Garg यांनी इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नई येथे भेट देऊन वंदे मेट्रो ट्रेनच्या पहिल्या रेकची पाहणी केली आहे. तर 3 ऑगस्ट रोजी वंदे मेट्रोची पहिली सेफ्टीज म्हणजे रेल्वे सुरक्षा आयुक्तांच्या उपस्थितीत स्पीड टेस्ट घेण्यात आली. इंटिग्रल कोच फॅक्टरी म्हणजेच ICF चेन्नईमध्ये तयार केलेल्या या 12 कोचच्या वंदे मेट्रो ट्रेनची रचना पूर्णपणे वातानुकूलित आहे. 110 किलोमीटर प्रतितास वेगाने या ट्रेन धावणार आहेत. ही ट्रेन 150 ते 200 किलोमीटर अंतराच्या शहरांमधील प्रवासांसाठी बनवण्यात आली आहे, ज्यामुळे कमी अंतराच्या इंटरसिटी प्रवासाला मोठ्या प्रमाणात चालना आणि गती मिळेल. वंदे मेट्रो बद्दल बोलायचं झालं तर ही vande bharat express ट्रेनचाच एक प्रकार आहे, जी अंतर कमी करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. या मेट्रो ट्रेनमध्ये प्रवाशांसाठी स्वयंचलित एंट्री आणि exit door, mobile charging sockets, Kavach train anti collision system, diffuse lighting, route indicator display, roller ब्लाइंडसह रुंद पॅनोरामिक सीलबंद खिडक्या आणि बरंच काही अत्याधुनिक सुविधा असतील. वंदे मेट्रो ही मुख्यत्वे देशातील उपनगरीय भागात वाहतूक सुलभ करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात येईल. वंदे मेट्रोसह प्रवाशांना स्वस्त जलद प्रवासाचा अनुभव देण्याचं भारतीय रेल्वेचं ध्येय आहे. विद्यार्थी आणि स्मार्ट सिटीजमधील बिझनेस सिटीजना जोडणाऱ्या आणि रोज मोठ्या संख्येनं ये जा करणाऱ्या लोकांना या वंदे मेट्रो फायदेशीर ठरतील. vande bharat express train ही लांब पल्ले कमी वेळेत कव्हर करते आणि अनेक मोठ्या शहरांना जोडते. वंदे मेट्रोचं नेटवर्क देखील अंदाजे 150 ते 250 किलोमीटर अंतरावरील 124 शहरांना जोडेल आणि शहरांतर्गत जलद प्रवास प्रदान करेल. सद्यस्थितीत वंदे मेट्रोच्या RDSO चाचण्या देखील सुरू आहेत. या चाचण्या पूर्ण करून या ट्रेन लॉन्च केल्या जातील. येत्या काळात या मेट्रो मुंबई लोकलच्या जागी देखील धावणार आहेत. रेल्वेच्या म्हणण्यानुसार या ट्रेनला 4, 8, 12 आणि 16 डबे असू शकतात. मुंबई लोकल शिवाय दिल्ली, चेन्नई आणि कोलकाता येथे देखील वंदे मेट्रो धावणार आहेत. या ट्रेनचं भाडं नेमकं किती असेल हे अद्यापपर्यंत समोर आलेलं नाही. मात्र हे भाडं सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारं असेल याची खात्री भारतीय रेल्वेनं यापूर्वीच दिली आहे.
चाचण्या यशस्वी झाल्यानंतर या वंदे मेट्रो पहिल्यांदा नेमक्या कोणत्या शहरातून धावणार हे लवकरच जाहीर केलं जाईल. मात्र मुंबईकरांसाठी उपनगरीय रेल्वे सेवा अपग्रेड आणि जलद करण्यासाठी लोकल रेल्वेच्या ताफ्यात या गाड्या येणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.